नमस्कार. आजचे पंचांग दिन विशेष सात फेब्रुवारी शनिवार वीसशे सव्वीस या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्रीकृष्ण एक गुलाब त्यांना जे भेटत नाही तो रोज रोज, पण आठवणीत असतात दररोज. Happy rose day. आजच्या Aarogya Tips: दह्यात हिंग मिसळून खाण्याचे फायदे भाग दोन. हिंगामध्ये रक्त पातळ करण्याचे गुणधर्म असतात, तर दही हृदयासाठी चांगले असते. हे मिश्रण रक्तदाब संतुलित ठेवण्यास मदत करू शकते. दह्यातील प्रोबायोटिक्स आणि हिंगाचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आतड्यातील चांगल्या जीवाणूंची वाढ करतात. एका वाटी दह्यात किंवा ताकात चिमूटभर भाजलेले हिंग आणि थोडे जिरेपूड मिसळून दुपारी जेवणासोबत घेतल्यास सर्वाधिक फायदा होतो. Panchang तिथिवार नक्षत्र योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. दिनांक सात फेब्रुवारी वीसशे सव्वीस, मास माघ, दिन शनिवार, पक्ष कृष्ण, शकसंवत एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू. सूर्योदय सकाळी सात अकरा तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी. चंद्र राशी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत कन्या राशीत, त्यानंतर तुळा राशीत राहील, राय तुळा राशीला चंद्र राशी राहील. तिथी षष्टी आठ फेब्रुवारीपर्यंत सकाळी दोन वाजून चौपन्न मिनिटापर्यंत. नक्षत्र आठ फेब्रुवारीपर्यंत चित्रा सकाळी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. चंद्रोदय रात्री अकरा बत्तीसला. अभिजित मुहूर्त दुपारी साडेबारा ते एक सोळा हा शुभ मुहूर्त असतो. राहू काळ हा अशुभ काल सकाळी दहा दोन ते अकरा सत्तावीस पर्यंत. कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये या काळात. यमगंड दुपारी दोन अठरा ते तीन चौवेचाळीस. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच एकोणतीस ते सहा वीस. विजय मुहूर्त दुपारी दोन शेहेचाळीस ते तीन बत्तीस. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा बत्तीस ते सहा सत्तावन्न. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझे फेब्रुवारी महिन्यासाठी ॲरिस टू पायसेस म्हणजे मेष ते मीन राशीसाठी Rashi Bhavishya मी हिंद मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तयार केले आहे आणि तो व्हिडिओ मी प्रदर्शित केलेला आहे. तो तुम्ही महिन्याचं मार्गदर्शन म्हणून बघावा. हा दरवर्षी दर महिन्याला प्रदर्शित होत असतो. Awadhut Research चॅनल यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा उद्या गजानन महाराजांचा व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.